बालमित्रांनो नमस्कार. तुम्हाला सर्वांना गाणं म्हणायला आवडतं की नाही? मग चला बरं, सर्वजण उभे राहा बरं आपल्या जागेवर आणि आपण एक छानसं गाणं म्हणणार आहोत. वही, पाटी, पुस्तक जे असेल ते थोडं साईडला सरकवून ठेवा, म्हणजे तुम्हाला छान नाचता येईल, छान गाणं म्हणता येईल. सगळे रेडी? रेडी असाल तर मला वरती थंब करून दाखवा बरं सर्वजण. रेडी? Yes, very good. चला आपण एक छानसं गाणं म्हणूया. हा, माझ्या मागे तुम्ही ऐकून म्हणायचे आणि कृतीही करायची. झुकू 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 अगीन गाडी. म्हणतायत ना सगळे? छान, मला आवाज यायला हवा तुमचा. झुकू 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 अगीन गाडी, दुरांच्या रेषा हवेत काढी. मला आवाज येत नाहीये हा तुमचा. पळती झाडे पाहूया, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. करतात ना सगळे? पळती झाडे पाहूया. छान उड्या मारायच्या, तुम्हाला खूप छान नाचता येतं माहितीये मला. व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त. मामाच्या गावाला जाऊया, मामाचा गाव मोठा, मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा. छान करायचे हा, मस्त करतायत सगळे. सोन्या चांदीच्या पेठा, कोट विजारी घेऊया, मामाच्या गावाला जाऊया.
Very good, very good. झुकू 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 आगीन गाडी, दुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया. Very good. मामाच्या गावाला जाऊया. वा, व्हेरी गुड. खूप छान तुम्ही गाणं म्हटलं आणि छान कृती केली आहे. आता खाली बसून घ्या बरं सर्वजण. आपण जे गाणं शिकलं ते कोणाच्या गावाला जाणार होतो आपण? अगदी बरोबर, आपण मामाच्या गावाला जाणार होतो. आणि मामा कोणाला म्हणतात बरं? मामा म्हणजे आपल्या आईचा भाऊ. आणि हे जे मामाचं गाव आहे, म्हणजे जे मामाचं घर आहे, ते असतं आपल्या आईचं माहेर, म्हणजे आपलं आजोळ, आपल्या आजी आणि मामाचं, आजी आजोबांचं घर, हो की नाही? म्हणजे आई जेव्हा तुमच्यासारखी लहान असते की नाही, होती की नाही, तुमची आई जेव्हा लहान होती तेव्हा ती तिच्या आई बाबांबरोबर राहायची आणि तिथे आई बाबा आणि तिचे भाऊ म्हणजे आपला मामा. तर हे जे तिच्या आईचं घर आहे ते झालं आपल्या आईचं माहेर. मी सगळे जाता ना मामाच्या गावाला, तर ते मामाचं गाव म्हणजे आपल्या आईचं माहेर. मग आजच्या तासिकेमध्ये आपण पाहूया आपल्या मराठीच्या पुस्तकातील सहावी कविता, जिचं नाव आहे माहेर. आता सर्वांनी आपलं मराठीचं पुस्तक उघडा बरं आणि मराठीच्या पुस्तकामध्ये सहावी कविता काढा, पान नंबर 16 वरील. या कवितेमध्ये माहेर नावाची ही जी कविता आहे त्यामध्ये काय म्हटलंय आपण पाहूया. मी म्हणतेय आणि माझ्या मागे तुम्ही एक एक ओळ म्हणणार आहात. रेडी सगळे? सर्वांनी माईक घ्यायचा आहे. तुमच्यापैकी एका मुलाने माईक घेतलात तरी चालेल, म्हणजे मला ऐकू येईल की तुम्ही कसे म्हणताय. मांगले नंबर 2 शाळेतील विद्यार्थ्यांनी माईक घेऊन माझ्या मागे ही कविता म्हणायची आहे आणि इतर वर्गातल्या मुलांनी सर्वांनीही म्हणायची. रेडी? रेडी? दाखवा मला, थंब दाखवा. Ready? Very good, very good. जरा जवळ घ्या बरं माईक, म्हणजे मला छान आवाज येईल. माईक घेतलात ना? Yes yes yes, very good. चला तर मग. तापी काठची चिकण माती, ओटा तरी बांधू ग बाई.
Very good. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. छान म्हणताय हो. असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई. अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई. असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई. असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपीन ग बाई. असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. व्हेरी गुड, तुम्ही खूप छान म्हटली. जरा टाळ्या वाजवा स्वतःसाठी, एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
Very good, very good. पहा, ही अशी तापीकाठची चिकन माती आणि ही माहेर नावाची कविता जी लिहिली आहे सदाशिव माळी यांनी. आधीच सांगितलं मी की माहेर म्हणजे कोणतं घर, तर आपल्या मामाचं घर. मग ही मुलगी जेव्हा लग्न होऊन तिच्या सासरी आली आहे तेव्हा तिला तिच्या माहेराची आठवण येतेय, तिच्या भावाची आठवण येतेय आणि म्हणून ती काय करतीये, तिच्या मनात ज्या भावना येत आहेत त्या सर्व ती आपल्याला या कवितेतून व्यक्त करत आहे. आणि आपण त्या चित्रात पाहिलं की ती मुलगी जात्यावर दळतीये, म्हणजे जात्यावर दळत दळत ती आपल्या मनातील भावना व्यक्त करत आहे. तर आता ही कविता आणि या कवितेमधील जी वेगवेगळी आपल्याला नदी असेल किंवा जातं असेल या सगळ्या गोष्टी आपण प्रत्यक्ष पाहूया चित्रामधून. रेडी? पहा, आजच्या तासिकेमध्ये आपण जी कविता मराठीची आत्ता वाचली ती होती माहेर, जी लिहिली आहे सदाशिव माळी यांनी. पहा, इयत्ता 5वी मराठी, आपल्या कवितेचं नाव आहे माहेर. आणि आपण समजून घेतलं की माहेर म्हणजे आपल्या मामाचं घर, म्हणजे आईच्या आई बाबांचं घर, आपलं आजोळ. पहा, या कवितेमध्ये सुरुवातीलाच ती मुलगी काय म्हणते की तापी काठची चिकण माती. तापी हा नदीचा उल्लेख आलेला आहे. सर्वजण आपल्या पुस्तकात पाहतायत ना? आता पुस्तक ठेवा आणि समोर पहा बरं, स्क्रीनवर तुम्हाला दिसेल तापी नदी दिसतेय तुम्हाला. पहा, ही तापी नदी आहे ती पहा इथून दिसतेय. आपल्या मध्य महाराष्ट्रामध्ये खानदेशामध्ये ही तापी नदी आहे. म्हणजे ही कविता लिहिलेली मुलगी कुठली असेल तर खानदेशातली असेल. मग हा खानदेश म्हणजे कोणता, तर आपल्या महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक. पहा इथे दिसते आपल्याला नंदुरबार, जळगाव, धुळे आणि नाशिक हे जे चार जिल्हे आहेत त्या चार जिल्ह्यांना मिळून काय म्हटलं जातं तर खानदेश हा विभाग म्हटला जातो. मग या खानदेशामध्ये ही तापी नदी जी आपल्याला इथे दिसते स्क्रीनवर ती मध्य महाराष्ट्रात पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत जाते आणि पुढे ती अरबी समुद्राला मिळते. पहा, नदीला काय म्हटलं जातं तर जीवनदायिनी म्हटलं जातं. म्हणजे नदीचं पाणी जे असतं ते पुढे पुढे जाताना शेतं हिरवीगार करत जातं, आपल्याला तिचं पाणी मिळतं आणि त्याचबरोबर नदीकाठची जमीन जी असते, जी माती असते ती कशी आहे तर इथे म्हटलंय चिकण माती.
ती चिकण माती म्हणजे चिकट अशी माती आहे. आणि नदी काय करते तर दोन्ही काठावरची माती सुपीक करत पुढे जाते आणि म्हणून तिला काय म्हटलंय तर जीवनदायिनी. अशी ही तापी नदी. आणि नदीकाठी कोणती माती आहे तर त्यामध्ये वर्णन केलंय पहा, ही चिकण मातीचं. चिकण म्हणजे काय तर चिकट अशी माती. मग ही चिकण माती, या मातीचे आणखी कोणते कोणते प्रकार आहेत बरं? आता पुस्तकात नाही, स्क्रीनवर पाहतोय की नाही आपण सर्वजण, दिसतंय ना सर्वांना? मला थांब दाखवा हो म्हणून. दिसतंय सर्वांना? स्क्रीनवर दिसतं? Very good, very good, very good. पहा मातीचे प्रकार इथे दिलेले आहेत आपल्याला स्क्रीनवरती. बघा, पहिला आहे पोयता माती, त्यानंतर चिनी माती, मग ही रेताड माती की जी वाळूसारखी आहे, रेतीसारखी आहे, आणि ही मध्ये दिली आहे ती शाडूची माती. शाडूची माती तुम्हाला आठवतीये का पहा बरं. आपण गणपती बाप्पा बनवतो की नाही, आता पुढच्या महिन्यामध्ये गणपती येतील भाद्रपद महिन्यामध्ये, तर ते गणपती कशापासून बनवतात? शाडूच्या मातीपासून. आणि आपल्या कवितेत आलेली जी माती आहे ती कोणती आहे तर ही चिकण माती आहे. मग ह्या चिकण माती, तापीकाठची माती कशी आहे? चिकट आहे. आणि म्हणून काय करूया आपण तर अशी चिकट माती असेल तर त्याच्यापासून ओटा बांधूया. ओटा म्हणजे काय तर आपलं अंगण, घराच्या समोर जे जागा असते तिथे असं एक अंगण केलं जातं आणि मग तो ओटा कशाचा बांधायचा आहे तर या चिकण मातीचा बांधायचा आहे. मग चिकण मातीचा ओटा जर तो छान झाला, माती छान आहे म्हटल्यानंतर ओटा कसा होणार आहे? छानच. आणि मग हा छान झाल्यानंतर, ओटा तयार झाल्यानंतर काय करायचंय तर पुढे सांगितलंय पहा, तिथे एक जातं मांडूया. दिसतंय जातं कशाला म्हणतात तर पहा, आता सध्या आपण पीठ कुठून दळून आणतो तर गिरणीतून दळून आणतो. मात्र पूर्वीच्या काळी अशा गिरणी नव्हत्या. मग हे जे जातं आहे ते दगडाचं आहे, पहा तुम्हाला पाहायला मिळेल गावाकडे वगैरे. तर अशा जात्यावरती बसून गृहिणी काय करायच्या तर दळण दळायच्या. आपल्या पुस्तकातल्या चित्रातली मुलगी पण पहा त्या जात्यावर दळणच दळतीये. मग हे जातं एका ठिकाणी ठेवून त्याच्यावरती धान्य दळलं जायचं आणि म्हणून ही मुलगी काय म्हणतीये की ओटा आपला छान झालाय, मग आता काय करूया, त्या ओट्यावरती जातं मांडूया. आणि मग आता हे जातं पण किती छान आहे, मग जातं चांगलं असेल तर त्याच्यापासून काय करूया, सोजी तरी दळू ग बाई. सोजी म्हणजे काय तर गव्हाचं पीठ जे असतं त्याला म्हणतो आपण कणीक. ते जास्त बारीक असतं, त्यापासून आपण काय करतो, त्यापासून आपण गव्हाच्या पिठापासून काय करतात रे सांगा बरं, एक जण सांगा माईक घेऊन.
गव्हाच्या पिठापासून काय बनवतो आपण? आई काय बनवते, डब्यात देते रोज? सांगा बरं.
पोळ्या.
Very good, very good. पोळ्या बनवते आई, आपल्याला डब्यात देते. तर अशा गव्हाच्या पिठापासून पोळ्या बनवतात, मात्र जेव्हा ते गव्हाचं पीठ थोडं जाडसर असतं तेव्हा त्याला म्हणतात सोजी, म्हणजेच रवा. आपण रवा करतो की नाही उपीट करण्यासाठी किंवा शिरा, गोड शिरा करण्यासाठी जे वापरलं जातं ते म्हणजे थोडं जाडसर, पिठापेक्षा थोडंसं जाडसर असा हा जो रवा त्याला म्हटलंय सोजी. त्या जात्यावर बसून ती मुलगी काय करणार आहे तर सोजी दळणार आहे. आणि मग ही जर सोजी इतकी छान तयार झाली आहे तर त्यापासून काय बनवायचे, रव्यापासून काय बनवलंय चित्रात दिसतंय, सांगा बरं मला काय बनवलंय इथे, काय दिसतंय या चित्रातून? हा,
लाडू.
व्हेरी गुड, लाडू सर्वांना आवडतात ना, गोड गोड लाडू. तर असे या सोजीपासून काय बनवले आहेत? लाडू, म्हणजे रव्याचे लाडू बनवलेले आहेत. तुम्हाला आवडतात ना सर्वांना लाडू? हो, येस, हात दाखवा वरती. आवडतात सर्वांना की आवडत नाहीये? आवडतात. व्हेरी गुड, व्हेरी गुड, दिसताय मला सर्वजण, छान. तर असे सोजी छान झाली तर त्याच्यापासून लाडू ही कसे बनणार आहेत? छानच बनणार आहेत. आणि असे छान लाडू, गोड गोड लाडू या सोजीपासून बनवलेले, मग काय करायचंय? पहा, ही मुलगी सासरी आहे आणि तिला भावाची आठवण येतेय. मग ती काय म्हणतीये तिच्या भावना व्यक्त करताना, हे छान लाडू शेल्याच्या पदरी बांधूया. आता पहा पुढच्या स्लाइडवर आपल्याला हा शेला दिसेल. शेला म्हणजे काय? हा पहा, तर एक भरजरी वस्त्र, स्त्रिया साडी घातल्यानंतर त्या तिच्या जोडीला एक असं ओढणीसारखं घेतलं जातं सध्या, की त्याला म्हणते भरजरी, असं छान सुंदर सुतामध्ये आहे, तर त्याला शेला म्हटलेला आहे. मग ओढणी कशी असते? साधी असते. मात्र हा शेला कसा आहे? भरजरी. मग हा शेल्याचा जो हा पदर आहे, म्हणजे खालचं जे टोक आहे त्यामध्ये ते लाडू बांधूया. का बरं साधं कापड नाही वापरलं? कारण लाडू अतिशय छान झालेले आहेत, गोड आहेत, आणि म्हणून ते या शेलाच्या पदरामध्ये काय करायचे? बांधून घ्यायचे. आणि मग असा शेला छानच आहे की नाही, हा सुंदर भरजरी. मग शेला छान आहे म्हटल्यानंतर तिला तिथे आठवण आली आहे कोणाची? तिच्या भाऊरायाची, म्हणजे तिच्या भावाची. आणि मग हा शेला घालून शेलामध्ये ते लाडू बांधून कोणाला भेटूया? तर भाऊरायाला भेटूया, अशी मनातील भावना त्या मुलीने व्यक्त केली आहे. पहा, शेल्याबरोबर आपल्याला इथे साडी पण दिसतीये जी भरजरी आहे. मात्र हा शेला आणि त्या शेलाच्या पदरामध्ये टोकामध्ये काय बनणार आहे? लाडू. आणि मग हे लाडू घेऊन ती मुलगी भाऊरायाला भेटणार आहे.
मग तिचा भाऊ पण कसा आहे? अतिशय लाडका आहे. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई. पहा, तिचा अतिशय लाडका भाऊ आहे आणि चित्रात पहा तुम्हाला आता रथ दिसेल. ती काय म्हणतीये? असा भाऊ चांगला तर दारी रथ आणेल. इथे तिला तिच्या भावाबद्दल खूप ओढ, म्हणजे तिची भावाची आठवण येतेय. आणि भाऊ कसा आहे तर खूप चांगला, म्हणजे त्याचं छान, त्याच्याकडे चांगलं काय म्हणूया आपण, भाऊ एकदम समृद्ध आहे की बैलगाडी किंवा साधी गाडी आणणार नाहीये तो, तर आपल्या लाडक्या बहिणीसाठी तो काय घेऊन येणार आहे तर असा सजवलेला भारी रथ घेऊन येणार आहे. आणि रथ इतका चांगला आहे की त्या रथाला मग साधा सुद्धा बैल नाही तर काय जोडणार आहे? नंदी. ती काय म्हणतीये? दारी रथ म्हणजे गाडी किंवा बैलगाडीपेक्षा लाडकी बहीण आहे ना, म्हणून लाडका भाऊ तिच्यासाठी काय आणणार आहे तर हा सजवलेला सुंदर रथ आणणार आहे. तुम्ही रथ पाहिलाय का? दिसतोय चित्रामध्ये तुम्हाला? दिसतोय? हात वर करा. Yes, very good, very good, दिसतंय मला. तर असा हा सुंदर सजवलेला रथ त्या मुलीसाठी तिचा भाऊराया म्हणजे भाऊ घेऊन येणार आहे. आणि मग या सजवलेल्या रथाला, छान रथाला साधे बैल जोडायचे नाहीये तर नंदी. मग त्या नंदी म्हणजे कोण? तर सजवलेला बैल. पहा, हा बैल आपल्याला चित्रात दिसतोय, किती सुंदर सजवलाय. त्याच्या अंगावरती छान बघा झूल आहे, त्यानंतर गळ्यामध्ये अगदी सुंदर अशा आवाज करणाऱ्या माळा आहेत, घुंगूर माळा आहेत की ज्या छुमछुम आवाज करतात. त्याच्या डोक्यावर पण आपल्याला इथे छान असं एक काहीतरी काय म्हणूया अलंकार लावलेला आहे, त्याला बांधलेला आहे काहीतरी, जसं बाशिंगाच्या इथे. म्हणजे हा बैल कसा आहे तर सुंदर सजवलेला आहे, तो थोडा मोठा. नंदी म्हणजे काय तर थोडा मोठा, थोराड म्हणजे मोठा आणि सजवलेला, सुंदर सजवलेला असा बैल म्हणजे नंदी, की तो काय करायचा आहे, या रथाला जोडायचा आहे. मग हा रथ जेव्हा जोडला जाईल नंदीने, तेव्हा तो रथ घेऊन ही मुलगी कुठे जातीये? पहा, आता तर ती जात्यावरती दळतीये, मात्र तिला जायचंय, कुठे जायचंय हे जात्यावरती दळत बसलीये ती. आणि दळता दळता तिचं मन कुठे गेलंय बरं? तर तिच्या माहेरी, तिच्या भावाबरोबर. ती ह्या सगळ्या कल्पना तिच्या शब्दातून व्यक्त करतीये आणि करत करत ती थेट माहेरी जाऊन पोहोचलीये. आणि माहेरी गेल्यानंतर मग तिला तिथे खूप दंगामस्ती करायची आहे.
जेव्हा ती सासरी येते लग्न होऊन, तेव्हा तिथे तिच्या अंगावर काही जबाबदारी असतात, स्वयंपाक करणं, घर स्वच्छ ठेवणं किंवा नोकरी करणं. तर या जबाबदारीमध्ये तिला हसणं, खेळणं, खिदळणं ती विसरून जाते. आणि म्हणूनच ती काय म्हणतीये की माहेरी गेल्यानंतर मी काय करणार आहे, दंगामस्ती करणार आहे, खूप मज्जा करणार आहे. तर अशी ही मुलगी की जिला माहेरी जाण्याची ओढ लागली आहे, तिच्या मनातील भावना तिने या कवितेतून छान प्रकारे व्यक्त केलेल्या आहेत. आता ही कविता छानपैकी आपल्याला नाचून म्हणायची आहे, पण त्याआधी तुम्ही काय करणार आहात, पाहणार आहात. पहा बरं, या व्हिडिओतल्या मुली या जित्राईमाळा शाळेतील मुली आहेत, कशा सुंदर करतात पहा बरं ही कविता सादर. सर्वजण पाहतायत ना? तुम्ही पण खूप छान चालीमध्ये ही कविता म्हटली. आता या मुली कशा करतायत पहा बरं.
अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू बाई, असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू बाई, असा शेला चांगला तर भाऊ राया भेटू बाई, असा भाऊ चांगला तर तारी आणू बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी झोपिंग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ बाई, असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू बाई, धिंगा मस्ती करू बाई, धिंगा मस्ती करू बाई, धिंगा मस्ती करू बाई.
Very good. पहा किती सुंदर या मुलींनी छान अगदी नटून थटून एकसारख्या साड्या घालून ही कविता सादर केली आहे. तुम्ही पण असं छान हे वेगवेगळ्या कविता म्हणतच असाल, पण ही माहेर नावाची जी कविता आहे सदाशिव माळी यांची, ती छानपैकी अशी सादर करायची आहे आणि आपल्या शिक्षकांना दाखवायची आहे बरं का. आता आज आपण ही जी माहेर कविता शिकली, पाहूया त्याचा स्वाध्याय पाहूया. पहा, स्वाध्यायामध्ये आपण काय पाहायचंय तर आपल्या घरी आपली आई किंवा आजी अशी जात्यावर गाणं, जर जात्यावर म्हणायची काही गाणी म्हणत असेल, म्हणजे आता सध्या आपल्या घरी तर जाता आहे का? नाहीये, पण तरीही आपल्या आईला किंवा आजीला, काकीला जर अशी गाणी येत असतील, ती पारंपरिक अशी गीतं असतील तर काय करायची, ती तिच्याकडून ऐकायची. तिला म्हणायचं मला म्हणून दाखव ना ग, ती ऐकायची आणि आपल्या वहीमध्ये लिहून ठेवायची. ही जी गाणी आहेत जुनी ती काय आहे तर आपला ठेवा आहे आणि म्हणून ही सर्व आपल्या वहीमध्ये संग्रहित ठेवायची आहे, त्यांचा संग्रह करायचा आहे. आणि त्याचबरोबर अशा ज्या पारंपरिक वस्तू आहेत, कोणत्या आज आपण पाहिल्या की जातं असेल किंवा नंदीचं चित्र आहे किंवा आणखी शेला, ह्या सगळ्या वस्तू किंवा जुन्या पारंपरिक ज्या वस्तू आहेत त्यांची चित्र जर आपल्याला कुठे मिळाली तर ती चित्र जमा करायची आणि आपल्या वहीमध्ये चिकटवायची, त्याचा छान संग्रह तयार करायचा, संग्रह वही तयार करायची, म्हणजे आपल्याला ती चित्रही माहीत होतील आणि त्या चित्रांचं नावही आणि उपयोगही लक्षात येईल. ठीक आहे, तर बालमित्रांनो, आता आपण छानशी कविता शिकली, कोणती? माहेर. इयत्ता पाचवी मधील आपल्या पुस्तकातील सहावी कविता माहेर, जी लिहिली आहे सदाशिव माळी यांनी. आणि या कवितेतून आपण माहेराची म्हणजे आपल्या आईच्या भावाची म्हणजे मामाचं जे घर आहे तिथे त्या मुलीला का जावं वाटतंय किंवा त्या मुलीच्या मनामध्ये कोणत्या भावना आहेत, पहा माहेराविषयी तिच्या मनामध्ये सारखी आठवण आणि हुरहुर लागून राहिली आहे. गाणं म्हणत असताना ही जी आहे ती कविता म्हणून दाखवली. म्हणजे हे जी कविता आहे ती एक ओवी आहे, जात्यावरची ओवी. मग अशा ओव्या ज्या पारंपरिक आपल्याला ऐकायला मिळतात त्या आपण नक्की ऐकायच्यात. आणि या कवितेमध्ये जसं छान वर्णन केलेलं आहे, जशी छान कविता केली आहे तशी आपल्याला म्हणता येते का, तयार करता येते का, हेही पाहायचंय. छान यमक जुळणारे शब्द जुळवून अशा छोट्या छोट्या कविता आपणही लिहायला शिकायच्यात. म्हणजे आपल्या मनात जर काही भावना येत असतील तर त्या आपण शब्दामध्ये मांडायला शिकायचंय. सुरुवातीला तोडके मोडकं होईल, मात्र नंतर तुम्ही अशी छान कविता लिहू शकाल, तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करू शकाल. तर अशा प्रकारे आपण आजची ही कविता शिकलेली आहे. तुम्ही सर्वांनी खूप छान मला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद.